यानंतर जाऊया शिर्डी. शिर्डीत साईबाबा संस्थानला असलेला धोका पाहता, साईबाबा मंदिराला असलेला धोका पाहता साईबाबा संस्थानच्या आसपासचा परिसर आता इथे सुरक्षा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. तसंच भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर हा अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय पोलिसांची कुमक इथे बंदोबस्तात आहे. पोलिसांना ब्रीफिंग दिलं जात आहे.
युद्धाच्या पार्श्वभूमीवर संस्थांची सर्व सुरक्षा यंत्रणा जी आहे ती अलर्ट करण्यात आलेली आहे. संस्थांचा जवळपास एक हजारच्या दरम्यान सिक्युरिटी स्टाफ आहे, म्हणजे महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा बल, त्याचप्रमाणे संस्थांचा स्वतंत्र स्वतंत्र सुरक्षा यंत्रणा आणि काही खाजगी यंत्रणा जी अशी जवळपास एक हजारच्या दरम्यान सुरक्षा यंत्रणा आहे. सकाळी जे जे पर्यवेक्षी सुरक्षा अधिकारी आहेत त्यांची बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्यांना सुत याचे सर्व जे आहेत छा जे भक्त मंदिरात दर्शनासाठी येतील त्यांची सर्व स्क्रुटिनी करून जे आहे त्यांची सर्व तपासणी करून जे आहे ते आज सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.